शेतकरी बांधवांनो नमस्कार. पिकावर अबायोटिक आणि बायोटिक ताण जर आला तर पीक फुल अवस्थेमध्ये जात नाही आणि परिणामी उत्पन्न कमी होते. तशाच पद्धतीने जर नत्रयुक्त खतांचा वापर जास्त झाला किंवा वातावरणामध्ये तशी परिस्थिती निर्माण झाली, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा झाडाचा शेंडा जास्त चालतो आणि फुल कमी लागते. अशा परिस्थितीमध्ये काही संजीवक असतात, जसं अंकुर कंपनीचे इझी फिक्स. इझी फिक्स दोनशे लिटर पाण्याकरिता दोनशे मिली या प्रमाणात जर तुम्ही पिकाला फवारणी दिली तर पिकाला फुल मोठ्या प्रमाणावर लागेल आणि शेंडा कमी चालेल. हा इझी फिक्स प्रॉडक्ट कृषी विकास बीज भांडार या आमच्या संस्थेमध्ये उपलब्ध आहे. लक्षात ठेवा, इझी फिक्स हा बुरशीनाशक आणि कीटकनाशक यांच्यासोबत चालू शकतो. अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायचे विसरू नका आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.